नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आपण खारीक खोबऱ्याचा सुंठवडा तयार करणार आहोत. त्यासाठी पिवळी खारीक आणि काळी खारीक आणि खोबरं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खारीक घ्यायची आहे आणि हे फोडायचे आहे. अशा पद्धतीने खारीक फोडल्यानंतर त्यातून अशा टाईपच्या बिया साईडला काढायच्या आहेत. एकही बी त्यात जाता कामा नये, नाहीतर खारीक खोबरं करताना बी त्यात गेले की थोडं कचकच लागल्यासारखं होईल. त्यामुळे एक खारीक असे फोडून घ्यायची, बिया साईडला काढायच्या. अशा प्रकारे काळी काळी खारीकसुद्धा घ्यायची आहे, ती सुद्धा अशाच पद्धतीने फोडायची आहे. फोडल्यानंतर त्यातल्या बिया अशाच पद्धतीने काढायच्या आहेत. चवीसाठी मी काळी खारीक घेतलेली आहे आणि पिवळी खारीकसुद्धा चवीसाठीच असते, परंतु दोन्ही मिक्स सुंठवडा खूप छान लागतो. तर अशा प्रकारे पिवळी खारीक आणि काळी खारीक दोन्ही एकत्र केलेले आहे, हे बघू शकता. आणि आता खोबरं चिरायचं काम चालू आहे. हे असं खोबरं पातळ चिरून घ्यावे, हे अशा पद्धतीने. तर तुम्हाला सांगतो, खारीकमध्ये खारीक खाल्ल्याने अनेक फायदे होतात. खारीकमध्ये लोह, जीवनसत्वे, पोटॅशियम, कॅल्शियम इत्यादी असतात. रिकामे पोटी खारीक खाल्ल्याने थकवा कमी होतो, वजन कमी होते, स्नायू मजबूत होतात, अशक्तपणा दूर होतो, हाडे मजबूत होतात. नियमितपणे खारीक खारीक खाल्ल्याने पोटाचे संबंधित इन्फेक्शन आजार बरे होतात. खारीक पावडर, मिल्कशेक आणि अशा खारे खाद्यपदार्थांमध्ये नैसर्गिक गोडा म्हणून आपण खारीक खोबरा सुंठवडा केला जातो. खारीक पचनक्रिया सुधारण्यासाठी सर्वोत्तम पर्याय म्हणून वापरले जाते. खारीकमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. या अशा पद्धतीने तुम्हाला थोडक्यात मी त्या खारीक खोबऱ्याचे फायदे सांगितले आहेत. पण आता सध्या प्रोसेसमध्ये आपण अजून आहे. आता ही सुरुवात आहे, पण तुम्हाला प्रोसेससहित सगळं करून दाखवणार आहे. तर मग मी थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगत आहे. एक किलो दीड किलो खारीक, एक किलो काळी खारीक, अर्धा किलो पिवळी खारीक, खोबरं अर्धा किलो, काजू आणि बदाम पन्नास पन्नास ग्रॅम, सुंठ आणि विलायची चवीनुसार. आता याची प्रोसेस कशी आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे. खारीक खोबरं सध्या तरी मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये काजू बदाम टाकायचा आहे. त्याच्यामध्ये काजू आणि बदाम टाकलेला आहे. सुंठ आणि विलायची हे सुद्धा टाकायचं आहे. आणि थोडं हलक्या हाताने सगळीकडं असं मिक्स करून घ्यावे. आणि त्यानंतर डिंक तळून घ्यायचा आणि डिंकसुद्धा मिक्स करायचा आहे. काळ्या कढईमध्ये थोडं तूप घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे डिंक अशा प्रकारे डिंक घ्यायचा आहे आणि त्या तुपामध्ये डिंक टा टाकायचा आहे आणि तो असं तळून घ्यायचा आहे. डिंक असा तळला की फुलतो आणि असं फुलून झाला की एका साईडला काढून घ्यावा. काही लोक कच्चा डिंकसुद्धा घेत आहेत आणि हा डिंक असा असतो. तळे तळलेला डिंक एका साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यावा, बाकीचा तळायला टाका. छान असा फुलतो डिंक आणि ह्या डिंकामुळं चवसुद्धा छान लागते. आणि अशा प्रकारे खरपूस असा डिंक तळून घेतलेला आहे आणि तो डिंकही या खारी खोबऱ्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि आता आपण या खारी खोबरं, काजू, बदाम, सुंठ, विलायची आणि डिंक हे सर्व मिक्सरमध्ये मिक्स बारीक करून घेऊया. ते सुद्धा प्रोसेस तुम्हाला दाखवतो आहे. या अशा प्रकारे खारी खोबऱ्याची मशीन आमच्याकडे आहे. याच्यामध्ये अशी प्रकारे जाळे लावलेले आहे आणि हा जो मिक्सर आहे त्याला पॅक करून घ्यावे. या मशीनमध्ये अशा प्रकारे खारे खोबरं टाकायचं आहे आणि मशीन चालू करून मिक्स मिक्सरने मिक्स करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. झालेला आहे. अशा प्रकारे मिक्सरमध्ये थोडं थोडं जाऊन पूर्ण सुंठवडा तयार होणार आहे. याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, खारी खोबरं, सुंठ, विलायची आहे आणि असं बारीक करून घ्यावे. तर अशा प्रकारे छानसा सुंठवडा तयार झालेला आहे, पाहून घ्या. तर हा सुंठवडा झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही गूळ आणि तूप घालून लाडू बांधून सुद्धा लहान लहान मुलांना, वयस्कर लोकांना देऊ शकता तुम्ही.
आणि यामुळे पौष्टिक असे लाडू तयार होतील, खारीक खोबरं सुंठवड्याचे लाडू तयार होतील. आता पुढची स्टेप, गूळ खिसून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने गूळ चिरून घ्यायचा किंवा खिसून घेतला तरी चालेल. तर हे गुळाचं प्रमाण, गूळ एक किलो घेतलेला आहे. या गुळामध्ये फॉस्फरस असतो, लोह जास्तीत जास्त प्रमाणात असतं. हा गूळ अशा पद्धतीने सुंठवड्यामध्ये म्हणजे खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करायचा, टाकून घ्यायचा आणि मग नंतर मिक्स करायचा. खार खारीक खारकेमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, लोहाचं प्रमाणसुद्धा असतं आणि यामुळे आणि यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे शरीरातील हाडे मजबूत होतात, गुडघेदुखीसाठी उत्तम, कंबरदुखीसाठी सुद्धा फायदेशीर आहे. थंडीत होणाऱ्या आजाराच्या ज्या बाधा आहेत त्या होत नाहीत. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी आणि गुडघेदुखी होत नाही, केवळ या खारकेमधील कॅल्शियमच्या प्रमाणामुळे. आता पुढची प्रोसेस, हे तूप गरम गरम करून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्या घरगुती बनवलेलं तूप वापरावे. तुपामुळं तूप तूप तुपामुळं सगळे आजार पळून जातात, सगळे आजार घाबरतात. आणि हे तूप अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. या अशा पद्धतीने तूप टाकल्यानंतर हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असेल तर थोडंसं काळजीपूर्वक तुम्ही मिक्स करून घ्या. तुपामुळं पोटाला वंगण होतं, तुपामुळं शरीरातील प्रत्येक जॉईंटला वंगण होतं. तूप हे खरंच खूप फायदेशीर आहे. आणि अशा प्रकारे डिंक लाडू किंवा सुंठवडा ह्याच्यामध्ये आपण तूप वगैरे मिसळलेलं आहे आणि याच्यापासून आपण लाडू बनवणार आहोत. आता याची पुढची प्रोसेस, याच्यापासून आपल्याला लाडू बनवायचे आहेत. लाडू मध्यम आकाराचेच बनवावे, कारण त्या मध्यम आकाराच्या लाडूपासून आपल्याला दिवसभर एनर्जी मिळणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे लाडू अशा पद्धतीने बांधायला सुरुवात करायची आहे आणि हे लाडू असे मध्यम आकाराचे असावेत, जेणेकरून एक लाडू दिवसभर एनर्जी मिळते.
या अशा पद्धतीने हा लाडू बनवायचा आहे मध्यम आकाराचा. या अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू खूप चविष्ट असतात, खूप एनर्जेटिक असतात. आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, हे आजीची रेसिपी आहे, आजीच्या काळापासून आलेली रेसिपी आहे.
अशा पद्धतीने डिंक लाडू किंवा सुंठवड्याचा लाडू तयार झालेला आहे. हा लाडू तुम्ही रोज एकच खा आणि दिवसभरासाठी एनर्जी मिळवा आणि शरीरात असणारी पोषण तत्वाची कमतरता भरून काढा. हा लाडू खा, निरोगी बना, योगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि योगा आणि आरोग्याविषयी जे काही नवीन अपडेट्स असतील ते तुम्ही रोज नवीन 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 व्हिडिओमध्ये पाहत राहा. धन्यवाद.